जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत पुणे बाजार समितीच्या सर्व शेतमालाचे बाजारभाव. आंबट चुका पाव्यात आवक आहे 250 नगाची, जास्तीचे बाजारभाव 8 रुपये. सफरचंद आवक आहे 380 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 13,000 रुपये. बीट आवक आहे 108 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. कारली आवक आहे 105 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. दुधी भोपळा आवक आहे 114 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2000 रुपये. वांगी आवक आहे 348 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2000 रुपये. कोबी आवक आहे 627 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. ढोबळी मिरची आवक आहे 305 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. गाजर आवक आहे 819 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. चवळीपाला आवक आहे 6300 नगाची, जास्तीचे बाजारभाव 5 रुपये. चिक्कू आवक आहे 310 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. गवार आवक आहे 242 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. कोथिंबीर आवक आहे 43,360 नगाची, जास्तीचे बाजारभाव 12 रुपये. काकडी आवक आहे 811 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2000 रुपये. फ्लावर आवक आहे 664 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. लसूण आवक आहे 1661 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. घेवडा आवक आहे 183 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. आले आवक आहे 646 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6400 रुपये. द्राक्ष आवक आहे 450 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. हिरवी मिरची आवक आहे 597 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. मटार आवक आहे 271 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5500 रुपये. पेरू आवक आहे 74 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. कांदापात आवक आहे 4620 नगाची, जास्तीचे बाजारभाव 7 रुपये. करडई आवक आहे 400 नगाची, जास्तीचे बाजारभाव 5 रुपये. खरबूज आवक आहे 840 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2000 रुपये. भेंडी आवक आहे 247 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4500 रुपये. लिंबू आवक आहे 500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5100 रुपये. मका कणीस आवक आहे 68 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. कैरी आवक आहे 881 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. मेथी भाजी आवक आहे 44,099 नगाची, जास्तीचे बाजारभाव 12 रुपये. पुदिना आवक आहे 19,250 नगाची, जास्तीचे बाजारभाव 2 रुपये. मोसंबी आवक आहे 305 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4900 रुपये. कांदा आवक आहे 20,465 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 8800 रुपये. संत्री आवक आहे 410 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. पपई आवक आहे 150 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. पावटा आवक आहे 8 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये.
पेयर आवक आहे 5 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 13,500 रुपये. अननस आवक आहे 250 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2500 रुपये. डाळिंब आरक्ता आवक आहे 390 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3500 रुपये. डाळिंब भगवा आवक आहे 750 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 10,000 रुपये. डाळिंब गणेश आवक आहे 365 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2500 रुपये. बटाटा आवक आहे 7566 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. कोहळा आवक आहे 62 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2500 रुपये. मुळा आवक आहे 750 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 15 रुपये. राजगिरा आवक आहे 1020 नगाची, जास्तीचे बाजारभाव 6 रुपये. दोडका शिरळी आवक आहे 108 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4500 रुपये. शहाळे आवक आहे 960 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. शेपू आवक आहे 11,900 नगाची, जास्तीचे बाजारभाव 8 रुपये. शेवगा आवक आहे 304 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2000 रुपये. तोंडली आवक आहे 57 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. पालक आवक आहे 30,300 नगाची, जास्तीचे बाजारभाव 5 रुपये. भोपळा आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. स्ट्रॉबेरी आवक आहे 9 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4400 रुपये. रताळी आवक आहे 19 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2500 रुपये. टमॅटो आवक आहे 2051 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. वालभाजी आवक आहे 26 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. वालवड आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. कलिंगड आवक आहे 971 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.